मध्ये कुणाचा भलं होणार आहे हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना माहिती आहे, म्हणून जवळपास अकरा जिल्ह्यामध्ये या प्रकल्पाला, या महामार्गाला विरोध होतोय. आम्हाला आधी वाटलं नव्हतं की हा भाग आमच्याकडे येईल असा, आणि त्यामुळे गडहिंग्लज आजरा चंदगडची सगळी जनता फक्त बघत बसायचं काम करत होतं. पण गेल्या काही दिवसापूर्वी जसा कोल्हापूरमध्ये आपण आदरणीय बंटी पाटील साहेब, आदरणीय राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे काही आंदोलन झालं, जवळपास चारशे लोकांच्या वरती गुन्हे दाखल झाले आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीने लोकांनी विरोध केला, त्यावेळेला आमच्या आमदारांनी एक निमंत्रण धाडलं की चंदगड भागातून जर काय तो रस्ता जाणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करतोय. मित्रांनो, आमदार हे आमचे लोकप्रतिनिधी असले तरी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मनामध्ये काय आहे त्यांनी जाणून घेणं गरजेचं होतं. सर्वसामान्य शेतकरी हा आमचा अल्पभूधारक आहे, आमच्याकडची शेती कमी आहे. ज्या वेळेला तुमचा रस्ता होईल, आधीच आम्ही महापुरामध्ये भडकले जातोय. जरा पाऊस पडला की बेळगावच्या नदी पुलाला पाणी येतंय, जरा पाऊस पडला की कोवाड सगळं पाण्याखाली जातंय आणि मग मोठे मोठे भराव टाकले जातील, मोठे मोठे पूल घेतले जातील. घटप्रभा असू देत, ताम्रपर्णी असू देत, हिरण्यकेशी असू देत आणि चित्रे असू देत, सगळ्या नद्यांच्या वरनं जातीवेळी जे पूल होणार आहे त्यामुळे आमची शेती इथं बुडणार आहे. तुम्ही शहाऐंशी हजार कोटीचं गणित घालताय, साधे शहाऐंशी कोटी दिले तर सर्वसामान्य जे शेतकऱ्यांचे रस्ते आहेत ते रस्ते चांगले होतील. आम्हाला ती रस्ते द्या, द्यायचंच झालं तर या विभागामध्ये रेल्वे द्या, कारण रेल्वेची फार मोठी गरज आहे. पण जी गरज कुठेही कुणी मागणी केलेली नाही, असा जर काय शक्तीपीठ प्रकल्प आमच्या माती लादणार असाल तर आम्ही त्याला विरोध करू. तुम्हाला गोव्याला जायचं असेल तर गोव्याला दंडांडगे कशासाठी जातात माहिती आहे, तुम्हाला विमान आहेत, बाकीच्या सुविधा आहेत, पण आमच्या शेतकऱ्यांच्या नरड्यावरून जाणार असाल तर तुमच्या नरड्यावरती उभारल्याशिवाय राहणार नाही.